आज आपल्या किचनमध्ये आपण बघणार आहोत कुरकुरीत अशी अळूवडी कशी बनवायची. बऱ्याच वेळेला आपण अळूवडी बनवतो पण ती कुरकुरीत होत नाही किंवा अळूवडी खात असताना ती घशामध्ये अडकते. तर अशी अळूवडी घशामध्ये अडकू नये, त्याचबरोबर ती जास्त कुरकुरीत व्हावी यासाठी आपण पिठामध्ये 2 पदार्थ मिक्स करणार आहोत. यामुळे आपली अळूवडी कुरकुरीत तर होते, जास्त वेळ कुरकुरीत राहते आणि याशिवाय चवीला अतिशय छान लागते आणि घशामध्ये ही अळूवडी अडकत नाही किंवा खूप जास्त पिठूळ होत नाही. चला तर मग बघूया परफेक्ट अशी कुरकुरीत अळूवडी कशी बनवायची. अळूवडी बनवण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला मोठी पानं जी असतात अळूची ती घ्यायची आहेत. अळूची 2 प्रकारची पानं येतात, छोटी पानं असतात ते आपण भाजीसाठी वापरतो आणि मोठी पानं जी जराशी असतात ती तुम्ही अशा प्रकारे अळूची वडी बनवण्यासाठी वापरू शकता. आता बघा, जे अळूचं पान असतं त्याच्या मागची जी साईड असते तर ही शिरांची बाजू असते, ही आपल्याला बेलण्याने नाहीतर एखाद्या ग्लासने पसरवून घ्यायची आहेत. म्हणजे अळूवडीचा रोल करत असताना ती अळूवडी जी आहे किंवा पानं जी आहेत ती फाटत नाहीत. आणि अशा प्रकारे आपल्याला अळूवडीचा रोल करताना तो अगदी व्यवस्थित करता येतो. आता इथे आपण चिंच घेतलेली आहे, एक चमचा भरून चिंच घेतलेली आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकून त्यामध्ये एक चमचाभर साखर टाकून आपण अशा प्रकारे चिंचेचा कोळ करणार आहोत. आता चिंच पटकन भिजावी यासाठी थोडंसं कोमट पाणी मी वापरलेलं आहे. आता मसाला करून घेऊया. यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर इथे आपल्याला अळूवडी बनवताना वापरायची आहे, यामुळे चवीला अतिशय अळूवडी छान लागते. आता बघा, हे असं बारीक आपण मिक्सरला करून घेऊया. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे अळूवडीचं वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता अळूवडीसाठी लागणारं जे पीठ आहे ते बनवून घेऊया. त्यासाठी 2 कप इथे बारीक असं दळलेलं बेसन घ्यायचं आहे. आता 2 वाटी बेसनासाठी आपल्याला पाव वाटीभर तांदळाची पिठी टाकायची आहे. यामुळे अळूवडी छान कुरकुरीत होते. तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही बारीक दळून घेतलेला रवा किंवा ज्वारीचं पीठ टाकू शकता. यामध्ये पाव चमचाभर हळद टाकायची आहे, पाव चमचाभर तीळ टाकायचे आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडर किंवा घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंग हा पचनासाठी चांगला असतो. आपण इथे बेसनचा वापर करत आहोत त्यामुळे हिंग थोडासा आपल्याला टाकायचा आहे. आता हे कोरडे मसाले चांगले पिठामध्ये एकजीव करून घेऊया. इथे बघा चिंचेचा कोळ तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे आपण तो या पिठामध्ये टाकून घेऊयात. चिंचेचा कोळ वापरायचा नसेल तर तुम्ही एक लिंबू पिळून घ्यायचा आहे, त्याचा रस काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये साखर टाकून लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता बघा यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण जे आहे ते टाकलेलं आहे. वाटण झाल्याबरोबरच लगेचच आपण जे ओलं खोबरं आहे, छोटासा ओल्या खोबऱ्याचा तुकडा मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. बघा हा जो दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे ओल्या नारळाचा आपण वापर केलेला आहे. यामुळे जेव्हा आपण अळूवडी खातो तेव्हा ती घशामध्ये अडकल्यासारखी होत नाही आणि चवीला ही खूप सुंदर लागते. त्यामुळे बघा ओला नारळ आपल्याला यामध्ये थोडासा टाकायचा आहे. ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरं पाण्यामध्ये भिजवून ते इथे वापरू शकता. आता बघा वाटणाच्या पाण्यानेच हे पीठ मी कालवून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे शेवटी टाकायचं आहे पीठ करून घेतल्यानंतर, कारण बऱ्याच जणींना अंदाज येत नाही मिठाचा, त्यामुळे अगदी शेवटी टाका हे मीठ. आता बघा हे पीठ कालवत असताना काय करायचं आहे, अशा प्रकारे हातानेच आपल्याला याच्या गाठी ज्या आहेत पिठाच्या त्या फोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं तर पिठाच्या गाठी राहत नाही आणि अगदी पिठूळ पिठूळ अशी वडी होत नाही. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मिक्स करत असतानाच हाताने अशा गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते खूप जास्त पातळ देखील करायचं नाही, खूप घट्ट करायचं नाही. जेव्हा आपण अशा प्रकारे हातामध्ये ते घेऊ ते सहज पडलं पाहिजे, पण अगदी घट्टसर पण नाही झालं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. म्हणजे पानांना आपण जेव्हा हे पीठ लावणार तेव्हा पानाला व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे आणि हे ओघळलं देखील नाही पाहिजे. तर आता पीठ तयार आहे. आता बघा एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी इथे उकळून घ्यायचं आहे. त्यावरती चाळणी ठेवायची आहे. स्टीमर असेल तर तो तुम्ही वापरा. आता आपण पानांना अशा प्रकारे हे पीठ लावून घेऊयात. तर या ठिकाणी बघा हे जे पीठ आहे ते खूप व्यवस्थित आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पानांवरती पसरवून घ्यायला येत आहे. जर पीठ पातळ झालं तर पानांवरून ते असं खूप वाहू लागतं, तसंही आपल्याला पीठ करायचं नाही आहे. अशा प्रकारे खूप इझिली आपल्याला ते पानांवरती पसरवता आलं पाहिजे. तर सगळ्या पानांना आपण असं लावून घेऊया एकावर एक. अशी मी 3 पानं वापरलेली आहेत. पानं मोठे असतील थोडी तर तुम्ही 2 पानं वापरू शकता. पानं थोडीशी छोटी असतील तर तुम्ही 3-4 अशी पानं वापरू शकता. तर इथे बघा एकावर एक असं पान ठेवायचं आणि छान सगळीकडून पीठ जे आहे बेसन पीठ ते लावून घ्यायचं आहे. पाणी जे आहे पातेल्यामध्ये ते आधीच उकळून ठेवायचं आहे, उकळत ठेवायचं आहे. म्हणजे याचा रोल केल्याबरोबर लगेचच आपल्याला ती वाफवायला ठेवायला येते अळूवडी. आता बघा अशा पद्धतीने 3 पानांना लावून झालेलं आहे पीठ. फोल्ड करताना दोन्ही ज्या साईड आहेत त्या आधी फोल्ड करून घ्यायच्या.
म्हणजे पीठ जे आहे ते साईडने बाहेर पडत नाही. आता बघा अशा पद्धतीने एक कुठलीही बाजू जी आहे ती फोल्ड करून घ्या, वरची बाजू किंवा खालची बाजू, आणि अशा प्रकारे दोन्हीही बाजू ज्या आहेत त्या छान अशा फोल्ड करून घ्यायच्या. इथे बघा हा परफेक्ट असा आळूवडीचा रोल आपला तयार झालेला आहे. जे पान आहे ते आपण लाटण्याने चांगलं लाटून घेतलेलं, मऊ करून घेतलेलं, त्यामुळे रोल अगदी छान आपल्याला बनवता आलेला आहे. एक्स्ट्राचं पीठ जर राहिलेलं असेल तर तुम्ही आळूवडीवर लावलं तरी चालेल, यामुळे आळूवडी चवीला पण खूप छान लागते. त्यामुळे जर पीठ राहिलेलं असेल तर थोडंसं ते तुम्ही आळूवडीवर पण लावून घ्या. तर बघा असे 3 रोल तयार झालेले आहेत. आता आपण हे वाफवायला ठेवूया, यावरती झाकण ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटं आपल्याला मीडियम आचेवरती या वड्या ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. इथे बघा छान या आळूवड्या ज्या आहेत किंवा रोल आहेत ते वाफलेले आहेत. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, गरम असताना त्याच्या वड्या पाडायच्या नाही. जर गरम असताना तुम्ही वड्या पाडल्या तर त्या तुटतात आणि व्यवस्थित त्याचा आकार येत नाही, त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायचे हे रोल आणि नंतर आपण हे आता कापायला घेऊया. तर बघा रोल पूर्ण थंड झाला आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही छोट्या मोठ्या आकाराच्या कशाही वड्या पाडून घेऊ शकता. या प्रकारे आपण सगळ्या अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. बघा अगदी परफेक्ट अशी ही वडी तयार झालेली आहे. या तुम्ही अशाही खाऊ शकता. बऱ्याच जणांना उकडलेल्या आळू वड्या देखील फक्त आवडतात. तर आता आपण या वड्या ज्या आहेत त्या तळून घेऊयात, म्हणजे छान या कुरकुरीत होतात आणि चवीला अतिशय छान लागतात. अगदी मस्त परफेक्ट अशा या वड्या झालेल्या आहेत. आता बघा कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आणि अशा प्रकारे या वड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. खूप गार तेलामध्ये जर वड्या सोडल्या तर वड्या ज्या आहेत त्या सुटतात, त्याचा भुगा होतो. त्यामुळे आपल्याला चांगलं बऱ्यापैकी तेल तापवून घ्यायचं आहे. खूप कडकडीत तापवू नका, नाहीतर वडी टाकल्याबरोबर ती लगेचच काळी पडते. अशा पद्धतीने बघा एक साईड चांगली तळून झाल्यानंतर मगच पलटी करायची, खूप जास्त हलवायच्या नाहीत या वड्या. आणि अशा प्रकारे दोन बाजूने मस्त अशा खरपूस कलरवरती या तळून घ्यायच्या. तव्यावर तुम्ही या फक्त शॅलो फ्राय देखील करू शकता जर तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तर. तर अशा परफेक्ट चवीच्या आणि मस्त अशा कुरकुरीत राहणाऱ्या आळूवड्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.